विष घेतलेल्या तरुणाचा खासगी रुग्णालयात मृत्यू, डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप, नातेवाईक संतप्त. अमरावतीत राजापेठ स्थित एका खासगी रुग्णालयात रविवारी रात्री आठच्या सुमारास एका तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. रविवारी दुपारी बारा वाजतापासून रात्री आठ वाजेपर्यंत दवाखान्यातील वीज पुरवठा खंडित असल्यानं त्याच्यावर उपचार होऊ शकले नाहीत, त्यामुळे तो दगावल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. परिणामी राजापेठ पोलिसांना या ठिकाणी धाव घ्यावी लागली. रात्री अकरापर्यंत तणाव निवळलेला नव्हता. तुषार रमेशसिंह चव्हाण वय तेवीस, राहणार बेलपुरा असे मृत तरुणाचे नाव आहे. परवा त्यानं विषारी द्रव्य घेतल्यानं त्याला नजीकच्याच खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. मात्र रविवारी सकाळपासूनच रुग्णालयाचा विद्युत पुरवठा खंडित झाला. जनरेटरच्या दुरुस्तीमध्ये अनेक तास वाया गेले. अशातच तो रात्रीच्या वेळी दगावला. या प्रकरणी मृतकाच्या नातेवाईकांनी रुग्णालयात चांगलाच रोष व्यक्त केला. आमदार रवी राणा यांचे बंधू सुनील राणा व माजी नगरसेवक राधा कुरील यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीही ऐकायला तयार नसल्याने राजापेठ पोलिसांना पाचारण करण्यात आलं. संबंधित डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह उचलणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्यानं तणाव बराच वेळ निवळला नाही. बेलपुरा येथील तरुणाई व नातेवाईकांनी मोठा रोष व्यक्त करत या ठिकाणी गर्दी केली होती. राजापेठचे ठाणेदार महेंद्र अंभोरे रुग्णालयात दाखल झाले, तर दुसरीकडे त्याने आत्महत्या का केली ते कारण शोधून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. रुग्णालयाबाहेर अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
प्रेम संबंध घटना झालेली आहे आणि तुषार रमेशसिंग चव्हाण माझा लहान भाऊ आणि सात वर्षापासून ह्या प्रेम संबंधमध्ये असल्यामुळे आणि त्यानंतर ते पोरीचं एकदम स्टेटमेंट बदललेलं आहे. स्टेटमेंट बदललेल्यामुळे यांना पॉयझन घेतलेला आहे. तर त्याचा स्टेटमेंट असा कोणता होता आणि त्याचा भाऊचा काय प्रेशर होता, त्याचा भाऊचा काय बोलणं झाला, आम्हाला ठाण्यामध्ये फ- फक्त एवढंच पाहिजे का त्याच्या भावाने आमच्या भावाला काय फोनवर म्हटलेलं आहे आणि यांना पॉयझन काऊन घेतलेलं आहे. फक्त आम्हाला प्रशासनाकडून एवढंच, पोलीस कर्मचारी जेवढी हात करून विनंती आहे आम्हाला, फक्त त्यांना पोरीला आणि त्याच्या भावाला जे त्यांना फोनवर याला धमकी दिलेला आहे आणि पॉयझन घेतलेलं आहे, फक्त आम्हाला ते ठाण्यामध्ये आम्हाला हे पाहिजे.
मैं संगम गुप्ता सबसे पहले आपको बताना चाहता हूँ, तुषार रमेश सिंह चौहान नाम का एक नामक व्यक्ति को हमने यहाँ पे एडमिट कराया था। उसके बाद में परसों के दिन हमने यहाँ पे एडमिट कराने के बाद में डॉक्टर साहब ने हमको कहा था कि पेशेंट की हालत स्थिर है और आज यहाँ पे बारह बजे बारह बजे दोपहर में बारह बजे से लाइन गई हुई थी। उसके बाद में रात में आठ बजे यहाँ की लाइन आई हुई है। हमारा यहाँ के हॉस्पिटल पे एक ही आरोप है कि लाइन जाने से हमारे पेशेंट की मृत्यु हुई है। और डॉक्टर जब आठ बजे हमको बोलने आए this is patient is expire, उसके तुरंत बाद यहाँ पे लाइन आई है। मेरा प्रशासन से एक ही कहना है कि इस पर इस हॉस्पिटल पे कड़क से कड़क कार्रवाई हो और उस जिस लड़की के लिए उनने जहर लिया था उस लड़की पे भी कार्रवाई हो।
तुषार रमेश सिंह चौहान मेरा भाई है वो।
वो उसका मतलब जब मेरे को फ़ोन, मैंने उसको फ़ोन किया था तो मैंने बोला, उसको पूछा कहाँ है करके, तो तो वो रिविंग जो रोड है अपना छती तालाब रोड, कवि मंडल हॉस्पिटल है, वहाँ पे पड़ा हुआ मिला था मुझे। मतलब मैंने फ़ोन किया, किसी और ने कॉल उठाया तो बोले तुम्हारे भाई का एक्सीडेंट हुआ है बोले, तो तुम आओ बोले जल्दी से। नॉन अननोन पर्सन ने मेरे को बताया, तो मैं वहाँ पे गया तो वो नीचे पड़ा था, गाड़ी भी उसकी नहीं थी वहाँ पे। उसके बाद फिर जैसा गया उसको मैं डायरेक्ट इधर हॉस्पिटल लेके आया। हॉस्पिटल लाने के बाद यहाँ पे एडमिट किया। एडमिट करने के बाद बोले कि भैया बोले कंडीशन हम तुम्हारे को पूरा प्रोसेस करने के बाद बताएंगे बोले, तो फिर करेंगे वो प्रोसेस वगैरह कर रहे, पेमेंट वेमेंट सब जमा किया मैंने उनका। फिर उसके बाद क्या बोलते हैं कि आज का आज का जो ट्रीटमेंट है ब्रेन टेस्ट करेंगे। ब्रेन टेस्ट के लिए उन्होंने बोला था कि भाई लाइन ज़रूरी है, पर सुबह जो बारह बजे से लाइन गई थी, कभी नौ बजे बोल रहे, कभी बारह बजे लाइन गई थी, वो अभी साढ़े आठ बजे आई, आठ बजे साढ़े आठ बजे साढ़े आठ बजे लाइन आई और वो टेस्ट नहीं वाली, इसलिए उसकी जान गई भैया।
Bureau report, Mandal news, Amravati.